नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, गुढी कोणत्या वेळामध्ये उभारायची आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. चैत्र हा हिंदू कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना आहे आणि या महिन्यापासूनच वसंत ऋतूलाही सुरुवात होते. चैत्र महिन्याचा पहिला दिवस असतो गुढीपाडवा. घराघरांवर गुढ्या उभारून तोरणं लावून आपण उत्साहात नववर्षाचं स्वागत करतो. वर्षाच्या या पहिल्या सणाला वर्ष प्रतिपदा असं सुद्धा म्हणतात बरं का. यंदा गुढीपाडवा आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला मंगळवारी. चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी आठ एप्रिलला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता बघूया पूजेसाठी शुभ मुहूर्त काय आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ काळ आहे. म्हणजे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंतच्या काळामध्ये उभारायची आहे. हा शुभ काळ आहे. पण त्यामध्ये सुद्धा सर्वोत्तम कालावधी सांगितलेला आहे आणि तो सर्वोत्तम कालावधी आहे सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. पंचांगानुसार हा काळ सांगितलेला आहे. या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून तुम्ही गुढी उभारू शकता. घरोघरी गुढी उभारून पुरणपोळी, श्रीखंडपुरी, आमरसपुरी असा नैवेद्य गुढीला दाखवला जातो आणि उत्तम आरोग्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी करायलाही विसरू नका. आता बघूया गुढी कशी उभारायची. अंगण झाडून स्वच्छ करायचं, मग सडा टाकायचा, सुंदर रांगोळी काढायची. आणि हो, गुढीपाडव्याला सुद्धा अभ्यंग स्नान केलं जातं बरं का. पण गुढीपाडव्याला जे अभ्यंग स्नान केलं जातं त्यासाठी एक खास प्रकारचं उटणं वापरलं जातं. ते उटणं कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्या उटण्यामध्ये जरा वेगळे घटक समाविष्ट केले जातात. ते कोणते आहेत ते जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ ऐकावा लागेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता झालं तुमचं अंगण झाडून झालं, सडा टाकला, तुम्ही स्नानही केलं, सगळी तयारी केलेली आहे. आता बांबूची काठी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्या काठीला सुंदर खण किंवा साडी नेसवायची किंवा तुमच्याकडे पीस असेल तर पीसही तुम्ही घालू शकता. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा, पितळाचा एक कलश पालथा घालायचा आणि हो, त्या कलशावर स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. आता या गुढीला फुलांचा हार, गाठी, कडुलिंबाची डहाळी असं सगळं लावायचं. अशा तऱ्हेने आपली गुढी तयार होईल. आणि मग या गुढीची तुमच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये स्थापना करायची. गुढी उभारताना लक्षात ठेवा की खाली पाट ठेवून मग त्यावर ती गुढी टेकवून मग तिची स्थापना करा. त्याचबरोबर गुढीसमोर देखील रांगोळी काढा.
आणि मग घरात जे काही गोडधोड बनवलं असेल त्याचा नैवेद्य गुढीला आवर्जून दाखवा. मंडळी, गुढीपाडव्याचा सण खास असतो कारण प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केल्यानंतर चौदा वर्षांचा वनवास संपवून याच दिवशी अयोध्या नगरीमध्ये प्रवेश केला होता. म्हणूनच अयोध्येतील नगरवासियांनी घरोघरी गुढ्या उभारून आनंदाने प्रभू श्रीरामांचं स्वागत केलं. या दिवसाची स्मृती म्हणून आजही चैत्र शुद्ध प्रतिपदेला आवर्जून गुढी उभारली जाते. आणखीन एक पौराणिक कथा सुद्धा गुढी संदर्भात सांगितली जाते. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या कारकिर्दीत सारी प्रजा सुखी होती, समाधानी होती. परंतु पुढे वसू राजाने वैराग्य धारण केले आणि घोर तपश्चर्येसाठी तो अरण्यात निघून गेला. त्याच्या या तपश्चर्येमुळे देवांचा राजा इंद्र अतिशय प्रभावित झाला. प्रसन्न होऊन त्याने वसूला वैजयंतीमाला, विमान आणि एक वेळूची काठी दिली आणि आपल्या राज्यात परत जाऊन राज्यकारभार करण्याची आज्ञा दिली. वसूने देवेंद्राची आज्ञा शिरसावंद्य मानून वेळूच्या काठीला सजवून मोठ्या भक्तिभावाने तिची पूजा केली आणि ती काठी आपल्या राजप्रसादाच्या प्रवेशद्वारापाशी स्थापन केली. तो दिवस होता चैत्रशुद्ध प्रतिपदेचा आणि या प्रसंगाची आठवण म्हणून सुद्धा गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यामागे आणखीन एक कारण आहे. नारद मुनींचे साठ मानसपुत्र हीच साठ संवत्सरे असून प्रत्येकाचा वर्षारंभ या दिवशी केला जातो, म्हणून गुढीपाडवा साजरा करण्याची प्रथा आहे असंही जाणकारांचं मत आहे. मंडळी, या नवीन वर्षाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुढीबरोबर भगवा ध्वज देखील उंचावला जातो. ही परंपरा रामायणाच्या आधीपासून सुरू आहे. विजय उत्सवाचं प्रतीक असलेला भगवा ध्वज काय दर्शवतो ते बघूया. केशरी अर्थात भगवा रंग त्याग, बलिदान, ज्ञान, पावित्र्य, सेवा यांचं प्रतीक आहे. सनातन धर्मात साधू संत मुमुक्षु होऊन मोक्ष मार्गावर चालण्याचा संकल्प करतात तेव्हा देखील केशरी वस्त्र अर्थात भगवं वस्त्र परिधान करतात. वारकरी पंथातही केशरी ध्वज उंचावला जातो. केशरी ध्वज संयम, संकल्प आणि आत्मनियंत्रणाचं प्रतीक मानला जातो. ज्याप्रमाणे पवित्र अग्नी प्रज्वलित झाल्यावर त्यातून केशरी ज्वाला निघतात, त्याप्रमाणे साधू संत आपल्या तपश्चर्येच्या तेजाने तप्त होतात तेव्हा त्यांची काया देखील केशरी रंगासमान भासते. केशरी रंग दुर्गा माता, हनुमंत, गणपती बाप्पा देखील धारण करतात. त्यामुळेच या रंगाबरोबर त्यांची ऊर्जा आणि आशीर्वादही प्राप्त होतो. रामायण असो नाहीतर महाभारत असो किंवा शिवरायांचा काळ, या सर्वांनीच विजयाचे निदर्शक म्हणून भगवा ध्वज फडकवला. सनातन धर्माने देखील भगवा ध्वज स्वीकारला. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या ध्वजातही केशरी रंग वापरण्यात आला. अंधारातही चमकून दिसेल ही केशरी रंगाची खासियत असते. म्हणूनच द्रुतगती मार्गावर केशरी रंगाचे पट्टे रेखाटले जातात. याचाच दुसरा अर्थ केशरी रंग अंधारावर, अधर्मावर आणि अंधश्रद्धेवर मात करणार आहे, म्हणून केशरी ध्वजाचा वापर होतो.
तेव्हा मंडळी, तुम्ही सुद्धा गुढीबरोबर केशरी ध्वज नक्की फडकवा. कडुलिंबाचं झाड लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कडुलिंब हा मोठा औषधी वृक्ष आहे, म्हणूनच तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांना महत्त्व आहे. कडुलिंबाचं नियमित प्राशन केलं असता अनेक दुर्धर आजार बरे होतात. म्हणूनच हा बहुगुणी वृक्ष घराभोवती, मंदिराभोवती, धर्मशाळेत किंवा रस्त्याच्या कडेला लावावा असं शास्त्रकार आवर्जून सांगतात. या वृक्षाचे मनुष्याकडून संवर्धन होणे आवश्यक आहे. यालाच ब्रह्मदेवाचे किंवा जगन्नाथाचे प्रतीक मानलं जातं. काली आणि दुर्गा यांना कडुलिंबाचा वृक्ष अतिशय प्रिय आहे. हा वृक्ष तोडणं म्हणजे मनुष्य हत्येचं पातक करण्या इतकं अमंगल मानलं जातं. म्हणूनच पूजा करण्याबरोबर हा वृक्ष लावण्याचा प्रयत्न देखील नक्की करा. चवीने कडवट असला तरी हा वृक्ष बहुगुणी आहे आणि म्हणूनच नववर्षाच्या स्वागताला आरोग्यदायी कडुलिंबाला महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.